बघा, हे पुस्तक म्हणजे विक्रम भावे यांना हिंदुत्ववादी म्हणून ज्या वेदना भोगाव्या लागल्या त्याचं एक त्यांनी फार कमी लिहिलं आहे. म्हणजे त्यांनी काय हे काय संवेदना लोकांकडनं काय सहानुभूती म्हणून लिहिलेलं नाही आहे. त्यांनी त्यांना ॲक्च्युअली त्यांना त्रास झाला ते कमी लिहिलं आहे. परंतु त्या पुस्तकातून हेच दिसून येतं की नुसतं विक्रम भावे नाही तर 20 ते 25 तरुणांची, हिंदू तरुणांची, ते हिंदुत्व आहेत म्हणून त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालेले आहेत आज. आणि हे सगळं याच्याकरता की केवळ हिंदू दहशतवादी नसल्यामुळेच त्यांना तुम्ही हिंदूंना दहशतवादी म्हणू शकता. जर हिंदू दहशतवादी असते, आज मुस्लिम दहशतवादी म्हणायची कोणाची हिंमत नाही आहे. जर मुस्लिम दहशत म्हटलं तर नाही, नाही, दहशत को धर्म नाही आहे. ते याच्याकरता की त्यांना माहिती आहे की मुसलमानांना दहशत म्हटलं येऊन तुम्हाला गोळ्या घालतील. तर हा ज्याला पॅराडॉक्स इंग्रजीत शब्द आहे की हिंदू दहशतवादी नाही म्हणूनच तुम्ही त्यांना दहशतवादी म्हणता. ह्याचं दुसरं कारण असं की हिंदू संघटित पण नाही आहे. आणि हिंदू संघटनासाठी आज तुम्ही सगळे पक्ष, प्रांत, जात, भाषा एकत्र व्हायची गरज आहे. नाहीतर तुमचं काय होईल हे बंगालमध्ये आज खुलेआम दिसतंय तुम्हाला. बांगलादेशमध्ये ज्याप्रमाणे हिंदूंचे हत्याकांड सुरू आहे, तर मुर्शिदाबादमध्ये हे हत्याकांड सुरू झाले. तर ते एक झलक आहे ती. तर हिंदूंनी एकत्र झालं पाहिजे आणि ह्याच्यासाठी आर्थिक बहिष्कार, बांगलादेशी आज महाराष्ट्रात 1 कोटीपेक्षा जास्त आहेत, आपल्या पैशावर ते जगतात, आपल्या पैशानेच ते अधिकाधिक मुस्लिम बोलवत आहेत, ते खोटी नागरिकत्व मिळवत आहेत. आणि हे आज आपण त्यांच्यावर आर्थिक बहिष्कार नाही टाकला तर हिंदूंच्याच पैशांनी त्यांची लोकसंख्येत वाढ होईल इथल्या. आणि पुढची निवडणूक ही जे सरकार आहे हिंदुत्ववादी, हे अखेरचं सरकार ठरेल अशी मला भीती आहे.
सर, तुम्ही जर आर्थिक बहिष्काराबद्दल सांगितलं तर कशा पद्धतीने केला पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही जे ओम प्रमाणपत्राची निर्मिती केली आहे त्याच्या पद्धतीने त्याचा वापर आपण कशा पद्धतीने करू शकतो?
हे बघा, अनेक ठिकाणी हे जे बांगलादेशी मुसलमान आहेत हे तुमच्या गणपतीची चित्र लावतात. म्हणजे मध्ये पनवेलच्या ठिकाणी एक दत्तगुरू स्नॅक्स म्हणून लावतात. तर आपला गैरसमज आहे की ते त्यांच्याकडे कुफ्र आहे. म्हणजे कुफ्र म्हणजे असं पाप की जे तुम्हाला नरकातच जावं लागेल. हिंदू देवतांची पूजा करणं हे कुफ्र आहे, तरी ते करतात, कारण ते काय ते थुंकत असेल त्या देवाच्या मूर्तींवर आणि आपण त्यांनी भुलतो, आपल्याला कळत नाही म्हणून आपण त्यांच्याकडे जातो. तर त्याच्यासाठी ओम प्रमाणपत्र म्हणून आम्ही एक त्याची सोय काढली आणि अशी इतरही कोणाची असतील तर ती सगळी प्रमाणपत्र बघूनच तुम्ही खरेदी करा. आणि ओम प्रमाणपत्राची विशेषता आहे की डायनॅमिक QR code आहे त्याच्यावर, त्या QR कोडवर तुम्हाला त्याची करंट स्टेटस कळतं. म्हणजे एखाद्या दुकानदारांनी खोटी माहिती किंवा चुकीचं काम करत असेल, त्याचं प्रमाणपत्र रद्द केलं, त्या QR कोडवर तुम्हाला लगेच कळतं हे दुकानदाराचं रद्द केलेलं आहे. जर कोणी त्याचा फोटो काढून दुसरीकडे आता फोटोशॉपवर करता येतं, नाव बदलून दुसरीकडे लावलं तर तुम्हाला त्याचं ते QR code scan केलं तुम्ही त्याचं खरं नाव आणि खरा पत्ता कळतो, ज्यामुळे हे डुप्लिकेट करता येत नाही. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात हिंदू व्यापाऱ्यांनी, व्यावसायिकांनी हे प्रमाणपत्र घ्यायला पाहिजे. हिंदूंनी अशा प्रमाणपत्र धारकाकडूनच खरेदी पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिंदू ग्राहकांनी या संकेतस्थळावर ompratishthan.comवर जाऊन हिंदू ग्राहक म्हणून नोंदणी करायला पाहिजे. जर हिंदू ग्राहकांची मोठ्या प्रमाणात नोंदणी झाली तर हिंदू दुकानदारांनाही एक हिंदू अर्थव्यवस्था, हिंदू ते हिंदू अर्थव्यवस्था निर्माण होईल.